श्रोते हो, आता आपण ऐकणार आहोत मुंबई जिल्ह्याचं वार्तापत्र. मुंबई महापालिकेची प्रभाग फेररचनेची कामं सुरू. दोन्ही शिवसेनेचे वर्धापन दिन उत्साहात साजरे. राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याबाबत संभ्रम कायम. आणि मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या तलावांच्या पाणीसाठ्यात वाढ. या होत्या गेल्या महिनाभरातल्या मुंबई जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे मुंबईचे प्रतिनिधी विष्णू सोनावणे.
मुंबई महापालिकेसह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी नगर विकास विभागाने प्रभाग फेररचनेबाबत आदेश दिल्यानंतर मुंबई महापालिकेने प्रभाग रचनेच्या प्रक्रियेला सुरुवात केली आहे. 8 सप्टेंबर 2022च्या अधिनियमानुसार मुंबईतील 227 प्रभागानुसार प्रभाग रचना करण्याचे आदेश जारी करण्यात आले आहेत. त्यानुसार राज्य सरकारने आदेश दिल्यानंतर मुंबई महापालिका लगेचच कामाला लागली आहे. प्रभाग रचना आणि इतर प्रक्रियेसाठी मुंबई महापालिकेचे 7,000 कर्मचारी आणि अधिकारी तैनात करण्यात आले आहेत. प्रभाग रचनेची प्रक्रिया साधारणतः 1.5 ते 2 महिन्यात पूर्ण होईल. त्यानंतर आरक्षण सोडत, मतदार याद्या आदी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर ऑक्टोबर अखेरला म्हणजेच दिवाळीनंतर महापालिका निवडणुकीचा भार उडण्याची शक्यता आहे. शिवसेनेचे साजरे झालेले दोन्ही वर्धापन दिन म्हणजे मुंबई महापालिका निवडणुकीच्या प्रचाराची नांदीच म्हणावी लागेल. या निमित्तानं मुंबई जिंकण्यासाठी उद्धव ठाकरे आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दंड थोपटले आहेत. त्यामुळे मुंबई महापालिका जिंकण्यासाठी अटीतटीची लढाई सुरू होणार आहे. उद्धव ठाकरे आणि उपमुख्यमंत्री शिंदे यांनी शिवसेना पक्षाचा 59वा वर्धापन दिन मुंबईत साजरा केला. माटुंगा इथल्या षण्मुखानंद सभागृहात ठाकरे यांनी तर उपमुख्यमंत्री शिंदे यांनी वरळीच्या डोम इथं जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. मुंबई महापालिका जिंकण्यासाठी हे दोन्ही नेते सिद्ध झाले आहेत. राज्याच्या राजकारणात गेल्या काही महिन्यांपासून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यातील टाळी चर्चेचा विषय ठरला आहे. ठाकरे ब्रँड संपवता येणार नाही असे सूचक विधान राज ठाकरे यांनी केल्यानंतर राजकारणात नव्याने राजकीय समीकरणांची मांडणी होऊ लागली. गेल्या ऑक्टोबरपासून दोन्ही भावांची युती होणार अशी चर्चा जोरात सुरू झाली. मात्र ही युती होऊ नये यासाठी महायुतीकडून प्रयत्न सुरू केल्याचीही चर्चा सुरू होती. गेल्या काही दिवसांपासून शिवसेना आणि मनसे यांच्या कार्यकर्त्यांमध्ये दिलजमाई होऊ लागले आहे. मात्र मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत दोघा भावांची युती होणार की नाही याबाबत वाढत्या राजकीय घडामोडीमुळे दोन्ही पक्षातील कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झाल्याचे दिसते. राज्यात हिंदी सक्तीची करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. त्याचे पडसाद राज्याच्या राजकारणात उमटू लागले आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी हिंदी सक्तीच्या निर्णयाला विरोध केला. उद्धव ठाकरे यांनीही या निर्णयाला विरोध केला. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घेतलेल्या या निर्णयावर विविध राजकीय पक्षांमध्येही तीव्र प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत.
मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या तलावांच्या पाणलोट क्षेत्रात दमदार पाऊस पडू लागला आहे. गेल्या 5 दिवसांपासून तलाव क्षेत्रात पावसाचा मुक्काम आहे. मोडकसागर, तानसा, मध्य वैतरणा आणि भातसा या मुख्य धरणांच्या पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर वाढला आहे. त्यामुळे तलावातील जलसाठा वाढू लागला आहे. मुंबईकरांना यामुळे दिलासा मिळाला आहे. सध्या सर्वच तलावांमध्ये 1,90,771 दशलक्ष लिटर इतका जलसाठा उपलब्ध झाला आहे. मुंबईला दरवर्षी पावसाळा संपल्यानंतर म्हणजे 1 ऑक्टोबर पासून पुढील वर्षभरासाठी 7 तलावांमध्ये मिळून 14,47,363 दशलक्ष लिटर इतक्या जलसाठ्याची आवश्यकता असते. मात्र यंदा मोठ्या प्रमाणात बाष्पीभवन झाल्याने आणि पालिकेला अद्यापही 34% होणारी पाणी चोरी आणि गळती पूर्णपणे रोखणे शक्य न झाल्याने 7 तलावातील जलसाठ्याची पातळी झपाट्याने कमी झाली. ती 10% पोहोचली. पालिकेने राज्य सरकारच्या मान्यतेनंतर अगोदरच 1,81,000 दशलक्ष लिटर इतक्या राखीव साठ्याची तजवीज करून ठेवली होती. आता पावसाळा सुरू झाल्यानं आणि तलाव क्षेत्रात पाऊस पडू लागल्यानं मुंबईकरांना दिलासा मिळाला आहे. मुंबईत 26 मे रोजी पावसाचं आगमन झाल्यानंतर पहिल्याच दिवशी जोरदार कोसळलेल्या पावसानं मुंबईची दाणादाण उडवून दिली. त्यानंतर सलग 3 ते 4 दिवसात जोरदार पावसाच्या सरींनी मुंबईला झोडपलं. पावसाच्या संततधारेनं सकल भागात पाणी साचलं. काही ठिकाणी रस्त्यांवर पाणी साचल्यानं वाहतुकीची कोंडी झाली. रेल्वे आणि वाहतुकीला पावसाचा फटका बसला. विविध ठिकाणी झालेल्या पडझडीत 4 जण जखमी झाले. वरळी मेट्रो स्टेशनमध्ये पाणी भरलं. गिरगाव मेट्रो स्टेशन जवळ रस्ता खचून बेस्टची बस खड्ड्यात अडकली. मात्र या दुर्घटनेत कोणीही जखमी झालं नाही. सध्या मुंबईत पावसानं उसंत घेतली आहे. हा थोडासा मुंबईकरांना दिलासा आहे. मुंबई जिल्हा वार्तापत्रासाठी विष्णू सोनवणे, मुंबई.
याबरोबरच मुंबई जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.